अभ्यास करत असताना आपण वेगवेगळे जे काही वैद्यांचे विचार त्या ठिकाणी ऐकले, त्यामध्ये प्रथमतः आपण शास्त्रीय दृष्टिकोनातून शास्त्रचर्चा किंवा शास्त्रीय परिभाषांचा विचार करत असताना वैद्य अनंत धर्माधिकारी सरांचं जे काही विवेचन त्या ठिकाणी आपण ऐकलेलं आहे, पाहिलेलं आहे, श्रवण केलेलं आहे, तो एक भाग त्या ठिकाणी महत्त्वाचा आहे. आणि त्याच्या आधाराने विविध संकल्पना, आयुर्वेदीय सिद्धांत, आयुर्वेदातल्या वेगवेगळ्या परिभाषा, आयुर्वेदीय ग्रंथातील वेगवेगळ्या सूत्रांचा उहापोह अतिशय सुंदर पद्धतीने केलेला असल्या कारणाने सर्व ग्रंथ किंवा सर्व संकल्पना त्या ठिकाणी समजण्यासाठी हे अतिशय मूलभूत विचार त्या ठिकाणी होते. आणि म्हणून त्याचा त्या ठिकाणी आपण सारांश रूपाने विचार त्या ठिकाणी केल्यानंतर पुढील वेगवेगळ्या वैद्यांचे जे काही विचार आहेत ते समजणं देखील त्या ठिकाणी आपल्याला सहजासहजी समजू लागलेला आहे. तर हा एक भाग वैद्य धर्माधिकारी सरांचा जो काही संकल्पना वेगवेगळ्या मांडलेल्या आहेत तो भाग. त्यानंतर वैद्य प्रता जोशी आणि वैद्य प्रवीण जोशी यांचे जे काही कन्सेप्ट आहे ते देखील त्या ठिकाणी आपल्याला चांगल्या प्रकारे समजलेले आहेत. त्याच्यामध्ये कोष्ठ शाखा गती हा जो कन्सेप्ट आहे की जो अतिशय महत्त्वाचा प्रतिपादन केलेला आहे आणि त्यावरच सर्व गोष्टी त्या ठिकाणी कशा प्रकारे महत्त्वाच्या ठरतात हे त्या ठिकाणी एक वेगळी संकल्पना, आयुर्वेदातील एक वेगळी संकल्पना अतिशय सुंदर पद्धतीने, अतिशय सहजगतीने समजेल आणि अतिशय महत्त्वपूर्ण असणी ही संकल्पना त्या ठिकाणी समजलेली आहे. आणि त्यामधून त्या ठिकाणी पंचकर्मांचा कशा पद्धतीने वापर त्या ठिकाणी अतिशय गंभीर अवस्थेमध्ये किंवा इमर्जन्सी अवस्थेमध्ये देखील आपण करू शकतो किंवा किंबहुना इमर्जन्सी त्या ठिकाणी हँडल करायची असेल तर पंचकर्माशिवाय त्या ठिकाणी उपयोग होत नाही, हे देखील त्या ठिकाणी अतिशय सुंदर पद्धतीने अनुभवांच्याद्वारे स्पष्टीकरण केलेलं आहे. म्हणून हा कोष्ठ शाखा गतीचा जो कन्सेप्ट आहे आणि पंचकर्मांचा जी संकल्पना त्या ठिकाणी आहे, पंचकर्माचा जो विचार आहे तो देखील या ठिकाणी अतिशय चांगल्या पद्धतीने आपल्याला समजलेला आहे. तर त्याचा उहापोह थोडासा आपण करूया की कोष्ठ शाखा गती संकल्पना आणि पंचकर्म यांचा कसा त्या ठिकाणी विचार केला जातो. तर कोणताही व्याधी असेल, कोणतंही लक्षण असेल तर स्थानसंशय झाल्याशिवाय त्याची निर्मिती होऊ शकत नाही. आणि म्हणून त्या स्थानाची चिकित्सा करत असताना ते अधिष्ठान शरीरातील कुठल्याही भागामध्ये असेल तरी देखील त्या दोषांना कोष्टात आणायचं आणि कोष्टातून बाहेर काढायचं, हीच सर्व प्रकारच्या व्याधींची चिकित्सा आहे. हे मूळ सूत्र त्या ठिकाणी महत्त्वाचं आहे. आणि म्हणून त्या ठिकाणी त्यासाठी आपल्याला काय काय करावं लागेल त्या सर्व गोष्टी या चिकित्सेच्या अंतर्गत त्या ठिकाणी येतात. शोधन ह्या चिकित्सेचं हे एक अतिशय वैशिष्ट्य आहे की प्रभुते शोधनम, दोषांची दृष्टी अतिशय मोठ्या प्रमाणामध्ये झालेली असल्या कारणाने त्या ठिकाणी लक्षणांची तीव्रता देखील अतिशय असते आणि अशा वेळेस त्या ठिकाणी शमन चिकित्सेने त्या ठिकाणी फायदा त्या ठिकाणी लवकर होत नाही. कारण प्रभूत दृष्टी असेल तर त्यांना तशीच चिकित्सा त्या ठिकाणी बलवान चिकित्सा द्यावी लागते आणि शोधनामुळे, पंचकर्मामुळे किंवा त्या दोषांना किंवा त्या दृष्टीला तिथून बाहेर काढल्यामुळे ती मोठ्या प्रमाणात होते आणि त्वरित त्या ठिकाणी उपशम मिळतो, लक्षणं त्वरित त्या ठिकाणी कमी होतात. तर ही अवस्था त्या ठिकाणी प्रभूत दोषावस्था असेल तर त्या ठिकाणी शोधनाची आवश्यकता आहे, शुद्धीची आवश्यकता आहे. शुद्धी म्हणजे त्या ठिकाणी शाखा मार्गामध्ये किंवा मध्यम मार्गामध्ये गेलेल्या दोषांना त्या ठिकाणी कोष्टात आणणे आणि कोष्टातून त्या ठिकाणी त्यांचं बाह्य विसर्जन करणे, अशा प्रकारची ही चिकित्सा, ही संकल्पना त्या ठिकाणी अतिशय वैशिष्ट्यपूर्ण आहे. कोष्ठ शाखा गती, शाखा कोष्ठगती. कोष्ठ शाखा गती म्हणजे व्याधींची निर्मिती आणि शाखा कोष्ठगती म्हणजे व्याधींची मुक्ती. हे अतिशय सोपं सूत्र त्या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळत आहे, समजत आहे आणि त्याचा आपण विचार करणं अतिशय आवश्यक. मग त्या ठिकाणी वमन असेल, विरेचन असेल, बस्ती असेल, नस्य असेल, रक्तमोक्षण असेल आणि याशिवायही इतर उपकर्म जे आहे ते इतर उपकर्माचाही वापर त्या ठिकाणी आपल्याला करता येतो. स्नेहन असेल, स्वेदन असेल किंवा त्या ठिकाणी कर्णपूरण असेल, अभ्यंग असेल, शिरोधारा असेल, अशा असंख्य उपक्रमांचा विचार त्या ठिकाणी व्याधीच्या स्वरूपावरून त्या ठिकाणी आपल्याला करता येतो. हा एक दुसरा कन्सेप्ट त्या ठिकाणी पाहिला. त्यानंतर मग आपण वैद्य सुविनय दामले सरांचा जो अभ्यास केला त्यामध्ये देखील याच सर्व संकल्पना त्या ठिकाणी अतिशय सुंदर पद्धतीने सहजतेने समजतील अशा पद्धतीने सरांनी त्या ठिकाणी मांडलेल्या आहेत आणि त्यामुळे ते देखील अतिशय प्रोत्साहनपर आहे किंवा समजायला सहज समजू शकतं आपल्याला सहजासहजी आणि म्हणून ते विचार देखील त्यांचे अतिशय महत्त्वाचे आहेत. आणि परीक्षण पद्धती जी आहे, रुग्ण परीक्षण पद्धती किंवा आयुर्वेदीय पद्धतीने रुग्णाचं कशा पद्धतीने परीक्षण करायचं, हे एक अतिशय सुंदर पद्धतीने त्यांनी सांगितलेलं आहे. आणि त्या पद्धतीचा आपण त्या ठिकाणी वापर जर केला तर आपल्याला सहजासहजी परीक्षण करता येतं, व्याधीचं परीक्षण करता येतं, रुग्णाचं परीक्षण करता येतं, वेगवेगळ्या अवस्था त्या ठिकाणी आपल्याला समजतात. हा एक अतिशय महत्त्वाचा विचार सरांनी आपल्याला सांगितलेला आहे. त्यानंतर मग चौथा जो विचार आहे की वैद्य doctor BRC सरांचा, हा अर्वाचीन शास्त्रानुसार केलेला विचार आयुर्वेदाशी कसा तंतोतंत जुळतो हे देखील त्या ठिकाणी महत्त्वाचं आहे. आणि म्हणून अर्वाचीन शास्त्राच्या भयातून बाहेर पडण्याकरता त्यांचे हे विचार, त्यांचं हे अभ्यास त्या ठिकाणी आपल्याला अतिशय उपयोगी पडलेला आहे. की बऱ्याच वेळा आपण आपले कन्सेप्ट बरोबर असताना, आपण सर्व बरोबर करत असताना देखील आपल्याला कोणीतरी मिसगाईड केलं जाऊ नये याकरिता वैद्य डॉक्टर BRC सरांचे हे सगळे कन्सेप्ट अतिशय महत्त्वपूर्ण आहेत. आणि अर्वाचीन शास्त्र जे आहे ते अर्वाचीन शास्त्राच्या ज्या संकल्पना आहेत त्या खऱ्या आणि खोट्या कशा प्रकारच्या आहेत हे आपल्याला सहजासहजी समजण्याकरता त्यांचा अतिशय फायदा होतो. किंबहुना त्या समजल्यामुळे आपण आपलं कार्य अगदी नेटाने आणि व्यवस्थितपणे पार पाडू शकतो. कोणत्याही प्रकारची भीती त्या ठिकाणी राहिली नाही, हे देखील त्या ठिकाणी आपल्याला आपल्यासाठी त्या ठिकाणी महत्त्वाचा विचार आहे. तर वैद्य अनंत धर्माधिकारी सरांचे विचार, वैद्य प्रताप जोशी सरांचे आणि प्रवीण सरांचे विचार, त्यानंतर सुविनय दामले सरांचे विचार आणि वैद्य BRC सरांचे विचार, या ठिकाणी चार प्रकारे आपण त्या ठिकाणी विचार केला आणि त्यातून आपल्याला अतिशय चांगली माहिती मिळाली की जेणेकरून कोणतंही प्रसंग, कोणतीही अवस्था व्याधीची असेल तरी ती आपण त्या ठिकाणी चांगल्या प्रकारे त्याचं ती अवस्था योग्य प्रकारे आपण पार पाडू शकतो. आणि म्हणून त्या ठिकाणी आपल्याला यशस्वी चिकित्सा करण्यामध्ये या सर्व गोष्टीचा अतिशय चांगल्या प्रकारे आपल्याला फायदा होणार आहे. आणि म्हणून त्याचं सातत्यानं थोडंसं विवेचन करणं किंवा रोज एखादा तास त्या ठिकाणी देऊन त्या गोष्टी उजाळा करणं एक 4-5 दिवस तरी आवश्यक आहे. नंतर त्या दृढ होऊन जातील आणि मग त्या पक्क्या झाल्यानंतर त्या ठिकाणी आपल्याला काही विसरणार नाहीत. तर अशा प्रकारे हा विचार या ठिकाणी आपण केलेला आहे आणि ते अतिशय आपल्याला उपयोगी ठरणार आहे, यात काही शंका नाही आहे.